आज आपण पांढऱ्या शुभ्र आणि टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत अशा भाकरींचे 3 प्रकार पाहूया. आजपर्यंत कोणीही हे प्रकार तुम्हाला दाखवलेले नसणार. नवशिकाऊसुद्धा अगदी परफेक्ट अशा पद्धतीच्या मऊ लुसलुशीत भाकरी नक्कीच करू शकतील. मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर ह्या भाकरी बनवण्यासाठी आपल्याला गॅसवरती सर्वप्रथम पातेलं ठेवायचं आहे आणि अशी ही वाटी घेतलेली आहे एक, त्या वाटीने 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारची उकड काढायची नाही, तर फक्त गॅसवरती 2 वाट्या पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकडी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकडी येत आहे तोपर्यंत हे तांदूळाचं पीठ मी घरीच केलेलं आहे. तर कसं केलेलं आहे, रेशनचा तांदूळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतला, नंतर तो वाळून घेतला आणि गिरणीतून बारीक असं हे पीठ दळून आणलं. बारीकच दळायचं आहे आपल्याला या भाकरींसाठी पीठ, जाडसर अजिबात नाही. त्यानंतर त्याच वाटीने हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. वाटी भरताना अशी दाबून भरायची नाही, तर अशी वरच्यावर आपल्याला भरायची आहे. तर अशी सपाट वाटी हे पीठ घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येत आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकते. मीठ विरघळून घ्यायचं आहे. मस्त अशी पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस आता बंद करते. गॅस बंद केल्यानंतर पातेलं आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये 2 वाटी पीठ टाकायचं आहे. तर आपण 2 वाटी पाणी घेतलं होतं म्हणून 2 वाटी पीठ टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला लाटणं वगैरे काही घ्यायची गरज नाही, फक्त चमच्याने अशा पद्धतीने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, एरायचं वगैरे काही नाही. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 2 ते 3 मिनटं असं झाकण ठेवून राहू द्यायचं आहे. साधारण 3 मिनटं झालेले आहे. आता हे पीठ काढते, हलकं असं थंडसुद्धा झालेलं आहे. त्यानंतर एखादी पसरट परात घ्यायची आहे आणि त्या ताटामध्ये हे जे पीठ आहे आपल्याला काढायचं आहे. तर ह्या ज्या भाकरी आहे ना मैत्रिणींनो, बनवायला अतिशय सोपे आहे. तिघं प्रकार तुम्ही नक्कीच करून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच या भाकरी आवडतील आणि बनवायला सुद्धा सोपे जातील. पीठ काढून घेतल्यानंतर थंड पाणी घ्यायचं आहे, जे नॉर्मली आपल्या माठात वगैरे असतं तेच पाणी घेतलेलं आहे आता, आणि अगदी थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जेवढं पाणी तेवढंच पीठ आपण घेतलं का पीठ हे पातळसरसुद्धा होत नाही आणि घट्टसर असं म्हणजे कोरडंसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा उंडा झालेला आहे. तर आता आपल्याला भाकर बनवायची आहे म्हणून भाकर ज्या साईजची करायची आहे, लहान किंवा मोठी मीडियम, त्या साईजचा उंडा घ्यायचा आहे आणि उंडासुद्धा असा छान मळून घ्यायचा आहे, एकदम स्मूथ असा करायचा आहे. उंडा हा मळत असताना पाणी लावून जास्त पातळही करायचा नाही, सैलसर उंडा झाला तर भाकरही फुगत नाही, तर जास्त कोरडाही करायचा नाही. तर ह्या प्रकारे पेढ्यासारखा असा लुसलुशीत उंडा केलेला आहे.
आता भाकर बनवण्यासाठी तवा गॅसवरती ठेवायचा आहे. तवा थंड आहे तोपर्यंतच तव्याला अगदी थोडासा असा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तेल का लावायचं याचं कारण सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तवा गॅसवरती ठेवलेला आहे, गॅस चालू करते. तवा आपल्याला तापण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत पलपाटावरती एक रुमाल आथरून घेतलेला आहे आणि असे हे दोन एकाच साईजचे आपल्याला प्लास्टिकचे पेपर घ्यायचे आहे. प्लास्टिक पेपरला सुद्धा अगदी थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जास्त तेल लावायचं नाही, तर हात असा भरून घ्यायचा तेलाने आणि तो हात ह्या प्लास्टिक पेपरवरती अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे. फक्त 1 ते 2 थेंब इतपत तेल हे लावून घेते दोघं प्लास्टिक पेपरला ह्या प्रकारे. तर असं तेल का लावायचं तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आपण तोपर्यंत पहिल्या भाकरीचा प्रकार पाहूया. तर प्लास्टिक पेपरवरती हा जो आपण उंडा केलेला आहे तो ठेवायचा आहे. वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे दुसरा. खालती प्लास्टिक पेपरमध्ये उंडा आणि वरतून प्लास्टिक पेपर असा ठेवलेला आहे आणि लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. ही भाकरी लाटत असताना अशा प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे. पोलपाट फिरू शकतात किंवा पोलपाटही नाही फिरवलं, हा जो आपण यावरती कापड आथरलेला आहे तो कापड आपल्याला फिरवायचा आहे. पोलपाट फिरवायची गरज नाही. अशा प्रकारे कापड फिरून आपण ही भाकरी मस्त अशी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला पातळसर करायची आहे तितपत ही भाकर लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात उंडाही अगदी परफेक्ट छान असा आपण मळून घेतलेला होता, त्यामुळे जे काठ आहे ते अजिबात फाटत सुद्धा नाही. अशी पूर्ण एकसारखी ही भाकर लाटून घेतलेली आहे. त्यानंतर हा प्लास्टिक पेपर वरचा काढायचा आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपण तेल लावून घेतलेलं होतं एक साईडला प्लास्टिक पेपरला, तर ही जी भाकर आहे अगदी सहज निघते, त्यामुळे भाकरी प्लास्टिक पेपरला चिटकत नाही. त्यानंतर अशा प्रकारे हातावरती ही भाकर घ्यायची आहे. अगदी सहज येते ही भाकर. तुम्ही पाहू शकतात किती पातळसर ही भाकर झालेली आहे. चपातीप्रमाणेच पातळसर ही भाकर आपण लाटून घेतलेली आहे आणि कुठेही चिटकलेली नाही, फाटली नाही. आता ही भाकर आपल्याला तव्यावरती घालायची आहे आणि शेकून घ्यायची आहे. भाकर ही तव्यावरती सोडताना छान असा गरमच हवा, अजिबात थंड तव्यावरती ही भाकर टाकायची नाही. गॅसची फ्लेमसुद्धा मोठीच आहे, मीडियम ते मोठीच ठेवायची आहे. जर का गॅसची फ्लेम कमी असली तर भाकर ही चिवट होते, पातळ होते आणि ती व्यवस्थित अशी फुगतसुद्धा नाही. तुम्ही पाहू शकता असा वरचा भाग हा कोरडा झाल्यानंतर भाकर ही आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि त्यानंतर मस्त अशी टम्म ही भाकर फुगत आहे. अशा प्रकारे मस्त अशी ही भाकर शेकून घ्यायची आहे. तुम्हाला जर का कमी चटक्यांची भाकर हवी असेल तशीसुद्धा तुम्ही शेकून घेऊ शकतात.
आता या ठिकाणी आपली पहिल्या प्रकारची भाकर ही तयार झालेली आहे. आता भाकरीचा आपण दुसरा प्रकार पाहूया. पोलपाटावरती खाली प्लास्टिक पेपर ठेवला आणि वरतून रुमाल हा कॉटनचा आहे तो ओला करून घ्यायचा आहे. ओला करून घेतला आणि वरतून सुद्धा अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून हाताने पूर्ण व्यवस्थित हा रुमाल आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आधीच्या उंड्याप्रमाणेच उंडा हा मळून घेतलेला आहे. उंडा ठेवायचा आहे, लाटण्याला सुद्धा पाणी लावून घ्यायचं आहे. तर ही आपण पाण्यावरची भाकर करणार आहोत. अशा प्रकारे लाटायचं आहे आणि पोलपाट आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात आधीच्या भाकरीप्रमाणेच ही भाकरसुद्धा अतिशय सोपी आहे आणि छान अशी होत असते. अगदी परफेक्ट व्यवस्थित अशी ही भाकर लाटली जात आहे. अजिबात थापायची गरज नाही. तुम्हाला जर का भाकर थापता जमत नसेल तर तुम्ही हे जे प्रकार आहे भाकरींचे नक्कीच करून पहा. अशी ही भाकर लाटून घेतल्यानंतर यावरती आपल्याला बोटं उमटून घ्यायची आहे. तुम्हाला जर का उमटवायचे असेल तर उमटू शकतात, नाही उमटवायचे असले तर स्किपसुद्धा करू शकतात. हातालाही थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि भाकर अशी व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायची आहे, म्हणजे थापलेल्या भाकरीसारखीही दिसत असते. ही भाकर आपल्याला शेकून घ्यायची आहे, त्यासाठी अशा प्रकारे हातावरती घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात किती सहज हातावरती ही भाकर निघत असते. एकदम पातळसर अशी ही भाकर झालेली आहे. मी या भाकरीची सुद्धा तुम्हाला जाडी दाखवते, इतपत ही पातळसर भाकर आपण केलेली आहे. आता आधीच्या भाकरप्रमाणेच ही भाकरी सुद्धा आपल्याला शेकून घ्यायची आहे. आता ही भाकर शेकण्याचा मी व्हिडिओ दाखवत नाही, नाहीतर व्हिडिओ आपला हा जास्तच मोठा होईल. त्या गोष्टी लक्षात ठेवून पुढची तिसऱ्या नंबरची भाकर मी तुम्हाला दाखवत आहे. पोलपाटावरती आता पीठ टाकून घेतलेलं आहे, थोडंसं आधीच्या उंड्याप्रमाणेच उंडा करून घेतलेला आहे. पिठावरती उंडा ठेवायचा आहे आणि चपातीप्रमाणे ही भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे एक सारखी अशी ही भाकर लाटायची आहे. जर का लाटण्याला भाकर ही चिटकत असेल तर लाटण्याला सुद्धा अगदी थोडासा पिठाचा हात आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे लाटण्याला सुद्धा ही भाकरी चिटकत नाही. या पद्धतीने भाकरी ही लाटून घेतलेली आहे. तुम्ही अशीही डायरेक्टली भाकर शेकून घेऊ शकतात, पण भाकर ही थापलेल्या भाकरीसारखी दिसावी म्हणून आपण यावरती असे बोटही उमटून घेऊ शकतो. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि अशा प्रकारे ही भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. अशी भाकर आपण थापून घेतली की अगदी थापलेल्या भाकरींप्रमाणेच ही भाकर दिसत असते. कुणालाही ओळखू येत नाही की ही भाकर आपण लाटून बनवलेली आहे. आता भाकर पूर्ण ही व्यवस्थित थापून झालेली आहे, लाटून सुद्धा झालेली आहे. त्यानंतर हातावरती उचलून घ्यायची आहे. आधीच्या आपण 2 भाकरी बनवल्या त्याचप्रमाणे ही तिसरी भाकर सुद्धा एकदम पातळसर अशी आहे.
तव्यावरती टाकायची आहे. फक्त सुरुवातीलाच आपण तव्याला तेल हे लावून घेतलेलं होतं, नंतर तेल वगैरे लावायची गरज नाही. फक्त भाकर टाकताना तवा छान असा गरम असावा. आपण ही भाकर पिठावरती थापलेली आहे म्हणून तव्यावरती टाकल्यानंतर भाकरला मागच्या बाजूने पाणी लावायचं आहे. जी पिठाची बाजू असते ना ती वर करायची आहे आणि पिठाच्या बाजूला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच आहे, मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ही भाकर शेकून घ्यायची आहे. अशी वरतून भाकर ही कोरडी झाली का मगच आपल्याला ही भाकर पलटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता तिसऱ्या नंबरची भाकरसुद्धा अजिबात तव्याला ही भाकर चिटकत नाही, छान अशी व्यवस्थित शेकली जाते ही भाकर. गॅस कमी केला तर भाकर ही व्यवस्थित फुगत नाही, मी आधी सांगितल्याप्रमाणे, आणि ती वातडही होते. मस्त दोघं बाजूही शेकून घ्यायची आहे. मागची बाजूसुद्धा भाकरीची शेकून झाल्यानंतर तिला पलटून घ्यायची आहे. तर मंडळी आधीच्या भाकरीप्रमाणेच ही जी तिसऱ्या नंबरची भाकर आहे ना ही सुद्धा पूर्ण अशी काठोकाठपर्यंत फुगत असते. दोघं बाजूंनी भाकर ही मस्त अशी शेकून घेतलेली आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपण भाकरी बनवण्याचे हे 3 प्रकार पाहिले, अतिशय सोपे असे. तर ह्या तिघ प्रकारातील तुम्हाला कोणत्या प्रकारची भाकर जास्तही आवडली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर ही भाकर तुम्हाला जर का उचलता जमत नसेल तर भाकर न उचलता कशा प्रकारे शेकायची याचा सुद्धा आपण व्हिडिओ लवकरच देवदर्शन किचनवरती घेऊन येत आहोत. त्यासोबतच ह्या भाकरी बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे ह्या भाकरी आपण करून घेतलेल्या आहे. किती मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे. कशी घडी करा भाकरीची, अजिबात ही भाकर तुटत नाही. अशी तोंडात ठेवताच विरघळणारी अशा पद्धतीची ही भाकर मऊ लुसलुशीत एकदम सॉफ्ट होत असते. सकाळची भाकर संध्याकाळपर्यंत जरी ठेवली तरीसुद्धा ही भाकर अशीच मऊ राहते. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्यास त्याबद्दल धन्यवाद.